तर झालेलं आहे हा माझं पण टी शर्ट लूज, खरंच झालं. हे बघू शकता तुम्ही, हे टी शर्ट येत नव्हतं आणि मी घालत पण नव्हती, टाईट होतं. माझा पण पोटाचा घेर वाढला होता. आता खूप म्हणजे खूप कमी झालेला आहे, एवढा पण कमी नाही झाला आहे, पण खूप चांगल्या पद्धतीने कमी झालेला आहे की मी कॉन्फिडेंटली अजून तुम्हाला आता व्हिडिओज घेऊन येऊ शकते तुमच्यासाठी. कारण की माझं जर पोट वाढलेलं आहे तर तुम्हाला मी दाखवायची, मला स्वतःलाच कसं तरी वाटत होतं की मला कमेंट पण यायच्या, तुमचंच पोट वाढलंय, आम्हाला काय शिकवता. पण असं नाही आहे, माझे काही हेल्थ इश्यू होते म्हणून तसं वाटत होतं तुम्हाला. पण आता मी फुल डाएटवरती आहे. माझा एक व्हिडिओ मी आत्ताच परवा दिवशी एक अपलोड केला होता, दिवसभराचा डाएट प्लॅन. ते पाहिजे तर तुम्हाला इथे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करते लिंक, त्या व्हिडिओवरती तुम्ही जा आणि मस्त तसंच तसं तुम्ही करायचं आहे डाएट. आणि असं टी शर्ट लूज पाहिजे असेल तर ते पण होणार आहे तुमचं. आता इथे मी काय अशा प्रॅक्टिस दाखवते. हे टी शर्ट लूज झालंय माझं तर तुमचं होऊ शकतं. तर कोणत्या अशा प्रॅक्टिस आहेत त्या तुम्ही करायच्या आहेत, घरात राहून करायच्या आहेत आणि छान तो डाएट फॉलो करायचा आणि ह्या प्रॅक्टिस करायच्या. दिवसातनं तुम्ही केव्हाही करा, दिवसातनं म्हणजे जेवण झाल्यावरती 2 तासांनी किंवा जेवणाच्या अगोदर 2 तासांनी. सकाळी वेळ असेल तर अगदी बेस्टच आहे. जर लवकर रिझल्ट पाहिजे तर 2 टाइम एक्सरसाइज करा. आता करायचं काय आपल्याला, सर्वप्रथम खूप सिंपल पद्धतीने पोटाचा मांड्यांचा फॅट जर कमी करायचा आहे तर काय करायचं, आता इथे या पोझिशनमध्ये जायचं, पायामध्ये अंतर करायचं आणि काहीच करायचं नाही, हाताला कमरेवरती हात ठेवायचे ह्या पोझिशनमध्ये आणि पायाला क्रॉसमध्ये न्यायचं. याच्याने होतंय काय, मांड्यांवरती आणि पोटावरती प्रेशर येतं या पोझिशनमध्ये. 1, हे बघा आलं ना, इथे पण आलं आणि इथे पण आलं. And twist. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 11 7 6 4 5 4 3 2 1. झालं. आता जर तुमच्या इथे हाताचा फॅट पण वाढला असेल ना तर तुम्ही या पोझिशनमध्ये पण करू शकता. 1 2 3. ठीक आहे. आता याच्यानंतर काय करायचं, या पोझिशनमध्ये करायचं, हाताला वरती न्यायचं आणि पायाला उचलायचं, हाताला आणि गुडघ्याला टच करायचं. याच्याने हाताचा, मांड्यांचा आणि पोटाचा फॅट आपला कमी होतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3, 2, 1 and relax. आहे की नाही सिम्पल? ह्या झाल्या दोन प्रॅक्टिस. आता तिसरं व्हेरिएशन काय करायचं आहे, तर या पोझिशनमध्ये पायामध्ये अंतर करायचं, हाताला ह्या पोझिशनमध्ये न्यायचं पूर्ण आणि इथे ट्विस्ट करायचं थोडंसं, असं श्वास भरायचा आणि या पोझिशनमध्ये यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same variation करायचं दुसऱ्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. वरती श्वास घ्यायचा आहे, खाली सोडायचा आहे. 8, 9, 10. आणि या पोझिशनमध्ये यायचं. आता इथे ह्या पोझिशनमध्ये हाताला असं, ठीक आहे, या पोझिशनमध्ये आणायचं, पायामध्ये हलकंसं अंतर करायचं आणि इथे सिंपल आहे. या पोझिशनमध्ये आपण चेअरवरती कसं बसतो तशी पोझिशन करायची आहे. Just start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 4, 5, 4, 6, 3, 2 and relax. याच्याने काय होतं, आपल्या लोअर बॉडीचा फॅट म्हणजे हिप्सचा फॅट, मांड्यांचा फॅट लवकर कमी होतो या स्टेपनी. आता नेक्स्ट काय करायचं आहे, या पोझिशनमध्ये यायचं, ह्या पोझिशनमध्ये यायचं. ठीक आहे. आता इथे पोटावरचा, साईडवरचा आणि मांड्यांवरचा फॅट कमी होतो. या पोझिशनमध्ये जायचं, काहीच नाही करायचं इथे. या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अपोजिट करायचं सेम पोझिशन आपल्याला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
And relax. या पोझिशनमध्ये यायचं, रिलॅक्स करायचं. नेक्स्ट या पोझिशनमध्ये जायचं, हाताला पूर्ण वरती किक करायचं, पायाला मागे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. आहे की नाही खूप सोप्या आणि सिम्पल एक्सरसाइज? पूर्ण बॉडीचा फॅट बर्फासारखा वितळणार आहे, लोण्यासारखा वितळणार आहे, माहिती पण पडणार नाही जर रोज या प्रॅक्टिस केलेल्या आहेत तर. रिझल्ट तर 2-3 दिवसातच दिसायला चालू होईल. तो केव्हा? खाण्यामधली साखर बंद केली तेव्हा. ठीक आहे, खाण्यामधली साखर बंद करायची, बाहेरचं जंक फूड बंद करायचं आणि 2 टिप्स ह्या नेहमी लक्षात ठेवायच्या. 7 तासाची झोप ही झालीच पाहिजे रात्रीची आणि दिवसातनं 4 लिटर पाणी हे झालंच पाहिजे. टार्गेट कंप्लीट. आणि मग बाकीचं आहे ते हळूहळूनी हळूहळूनी कमी करत जा, म्हणजे साखर म्हणा किंवा बाहेरचं खाणं म्हणा, या गोष्टी. पण ह्या 2 गोष्टी आणि ह्या आजच्या एक्सरसाइज या जरी फॉलो केल्या तरी छान रिझल्ट येतो. एवढंही तुमच्याकडनं होत नसेल तर माझे ऑनलाईन योगा बॅचेस तर आहेतच. दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज व्हॉट्सअप करू शकता. ती फीस पण भरावी लागते, पहिलेच सांगते. तर ह्या बॅचेस फक्त लेडीजसाठी आहेत आणि खूप चांगले रिझल्ट आहेत माझ्या बॅचेसचे. A to Z result आहेत टोटल. सर्वांना खूप खुश आणि हॅपी राहतात. बॅचेसमध्ये एक ग्रुप बनलेला आहे, मस्त फ्रेंडशिपमध्ये आमचं एकदम सर्कल झालेलं आहे. खूप मजा येते आम्हाला करायला. तुम्हालाही जर असं करायचं असेल, स्वतःकडनं होत नाही, 2 दिवस 4 दिवस करून सोडून देता, तर तुम्ही बॅचेस पण जॉईन करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.